नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील तुला शिकविण चांगलाच धडा या मालिकेनं कमी कालावधीत रसिकांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलं. या मालिकेतील अधिपती आणि अक्षरा या दोघांची केमिस्ट्री चाहत्यांना खूप भावते. या जोडीनं महाराष्ट्रातील जनतेच्या मनात विशेष स्थान निर्माण केलं. आता या मालिकेत रंजक वळण आले आहे. तुला शिकविण चांगलाच धडा मालिकेत अधिपती आणि चारुलताच्या नात्यामध्ये जवळीक येण्यासाठी चारुलताचे प्रयत्न सुरू आहेत. चारू हौस चारुलताला घेऊन पहिल्यांदा त्याच्या शाळेत जातो. तेथे भुवनेश्वरी विद्या मंदिर हा बोर्ड पाहून चारू हौस तो बोर्ड बदलून त्याला चारुलता विद्या मंदिर करण्याचा निर्णय घेतो. पण अक्षरा यावर त्याला पुन्हा नीट विचार करायला सांगते, कारण या कृतीने अधिपती चिडणार यावर तिची खात्री असते. दुसरीकडे चारुलता अधिपतीला फॅक्टरीमध्ये डबा पाठवते. मिसळ पाहून अधिपतीचा चेहरा खुलतो. मात्र जेव्हा त्याला हे कळतं की हा डबा चारुलताने पाठवला आहे तेव्हा तो प्रचंड चिडतो. चारुलताला तो स्पष्ट सांगतो की त्याची आई होण्याचा प्रयत्न करू नकोस. घरात यामुळे पुन्हा वातावरण दूषित होतं. भुवनेश्वरीला शोधण्याचे अधिपतीचे प्रयत्न पुन्हा जोर धरू लागतात. अधिपती आणि चारुलतामध्ये आई मुलाचं नातं निर्माण होईल का? चारू हौस शाळेचा बोर्ड चारुलताच्या नावावर बदलेन का? हे पाहणं कमालीचं ठरणार आहे.